नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या मान्सून सेल चालू आहे, नवनवीन व्हरायटी येत आहे, जात आहे आणि सध्या महालक्ष्मीचा सीझन आहे, त्यासाठी तुम्हाला एक नवीन व्हरायटी आणि छान घेऊन आलेलो आहे आणि मस्त आहे. हे पाहू शकता तुम्ही, सेल्फ महाराणी पैठणी, जी की ही प्युअर घेतली तर तुम्ही सतरा ते अठरा हजार रुपयाला आहे, प्रॉपर सिल्क. त्याच्यामध्ये आम्ही ही स्पेशली कमीमध्ये बनवून घेतलेली आहे. अं, महालक्ष्मी स्पेशल ऑफर ही तुम्हाला असणार आहे. एक तुम्हाला साडी खोलून दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा. यात कलर्स पण मस्त मस्त आलेले आहेत. हे पाहू शकता कलर्स काय सुंदर आहे. मटेरियल एकदम सॉफ्ट असणार आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. ह्या सेल्फ पैठणी आहे, मस्त आहे. हे पाहू शकता, स्क्रीनशॉट घ्या पटकन आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुमची ऑर्डर बुक करू शकता. ज्यांना सगळे कलर दाखवत आहे मी, परत म्हणू नका की हे पदर दाखवा, हे करा, यातले कलर दाखवा. सगळे कलर आहेत महालक्ष्मी स्पेशल ऑफरमध्ये. हिची ओरिजिनल कॉस्ट आहे सात हजार पाचशे, तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये फक्त आणि फक्त चार हजार शंभर रुपयाला बसणार आहे ही साडी. खूप रिच व्हरायटी आहे, मटेरियल मस्त येणार आहे साडीचं. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, नाहीतर घरी बसल्या तुम्ही हे करू शकता. पाहू शकता कलर पदर याचा पूर्ण ऑल ओव्हर मीना पदर आहे, पूर्ण बालगंधर्व बुट्टा असणार आहे या साडीला. पूर्ण अठरा ते वीस हजाराची प्युअर मध्ये आहे, ती पण आपल्या इथं आहे. त्याची सेम कॉपी, मटेरियल पण एकदम मस्त येईल या साडीचं. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सध्या महालक्ष्मीचा सीझन असल्यामुळे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. मस्त आहेत बघा हे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.